श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत म्हटलं की महिला ज्या आहेत तर त्या या दिवशी वौसा पूजत असतात, वौसा घेत असतात. तसेच उपवास जो आहे तर तो सुद्धा केला जातो. आता हा उपवास कसा करावा, उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, कोणते पदार्थ खाऊन सोडावा, मासिक धर्म सुतक असेल तर आपण या दिवशी वौसा पूजू शकतो का, उपवास करू शकतो का, तसेच गरोदर स्त्रीने वौसा पूजावा का, सुगड पूजा करावी का, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. यंदा मकर संक्रांत जी आहे तर ती चौदा जानेवारीला मंगळवारी आलेली आहे. संक्रांती म्हणजे काय, तर संक्रांती ही एक देवी आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व नऊ भाऊ असलेल्या या देवीने संक्रांतीच्या दिवशीच संकरासुराची हत्या केली. प्रत्येक वर्षी संक्रांतीचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण तर या गोष्टी बदलत असतात. ती एखाद्या वाहनावर बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जात असते आणि तिसऱ्या दिशेला पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, ज्या दिशेकडे ती जात असते त्या ठिकाणी संकट येते अशी मान्यता आहे. तसेच संक्रांतीने परिधान केलेल्या वस्तू एकतर महाग होतात किंवा नष्ट होतात अशी सुद्धा समजूत आहे. मकर संक्रांतीच्या दिवसापासून दिवस मोठा व रात्र लहान होऊ लागते. दिवस मोठा झाल्याने कामाला जास्त वेळ मिळतो. संक्रांती देवीने पहिल्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी संकरासूर आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी किंकरासूर राक्षसाला ठार मारले असे सुद्धा म्हटले जाते. तसेच भीष्म पितामह यांना विष्णूंकडून इच्छामरणाचे वरदान मिळाले होते. भीष्म हे शय्येवर पडून उत्तरायण दिवसाची वाट पाहत होते आणि उत्तरायण सुरू झाल्यावर त्यांनी डोळे मिटले व त्यांना मोक्षाची प्राप्ती झाली. त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होण्यासाठी सुद्धा हा दिवस जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. आता या दिवशी पतंग जो आहे तर तो सुद्धा उडवला जातो, एकमेकांना तिळगुळ दिला जातो. जुने रुसवे फुगवे विसरून एकमेकांशी गोडी गुलाबीने वागण्याचा दिवस म्हणजे हा मकर संक्रांतीचा दिवस. तर ही मकर संक्रांत जी आहे तर ती सौभाग्यवती स्त्रियांसाठी अत्यंत खास असते, कारण सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी साजशृंगार करत असतात. वौसा जो आहे तर तो पूजला जातो, ज्याला वौसा घेणे असे म्हणतात. सुगड पूजन केले जाते. तर अशा प्रकारे मकर संक्रांती जी आहे तर ती साजरी केली जाते आणि मकर संक्रांतीचा उपवास सुद्धा केला जातो. काही जणी मकर संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू आणि बोरनान जे आहे तर ते सुद्धा करत असतात आणि मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आणि बोरनान केले तरी सुद्धा चालते.
मकर संक्रांतीचा उपवास करताना आपल्याला सात्विक राहून हा उपवास करायचा आहे. आता उपवास म्हणजे काय, तर या दिवशी संक्रांती देवीच्या नियमांचं पालन करायचं आहे. तामसिक अन्नपदार्थ वर्ज्य करायचे आहेत. देवीची श्रद्धेने आणि मनापासून पूजा करायची आहे. आता सुगड पूजन आपण करत असतो. तसेच आपल्याला स्त्रियांचा मान ठेवायचा आहे, कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाशीही खोटं बोलायचं नाही. उपवास आपल्याला वाईट गोष्टींचा करायचा आहे, खोटेपणाचा करायचा आहे, ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर याचा आपल्याला उपवास करायचा आहे. परंपरेनुसार आपल्या घरी जसा उपवास केला जातो तसा आपल्याला तब्येतीला सांभाळून उपवास जो आहे तर तो करायचा आहे. आता उपवासाचे पदार्थ आपण खाऊ शकतो. साबुदाणा खिचडी, बटाटा, भगर, फळे, दूध, दुधाचे पदार्थ असतील, बटाटा वेपर्स, रताळी, साबुदाणा वडे असे पदार्थ आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे मध, राजगिरा लाडू, खजूर, ताक, लस्सी, नारळ पाणी तर याचं सुद्धा आपण सेवन करू शकतो. भरपूर पाणी आपल्याला या दिवशी प्यायचं आहे. भगरीची भाकरी बनवून त्यासोबत उकडलेले बटाटे, सैंधव मीठ, त्यामध्ये हिरवी मिरची घालून भाजी बनवून ती सुद्धा भाकरीसोबत आपण खाऊ शकतो किंवा शेंगदाणा कुटाची हिरवी मिरची घालून आपण आमटी सुद्धा बनवू शकतो. आता आपण जर वौसा लवकर पुजणार असू तर आपल्याला काय करायचं आहे, वौसा पदरात घेतल्यानंतर हा जो उपवास आहे तर तो आपण डायरेक्ट सुद्धा सोडू शकतो. म्हणजे सकाळपासून काहीच खायचं नाही आणि वौसा पदरामध्ये घेतल्यानंतर आपण लवकरच वौसा पदरामध्ये घ्यायचा आणि त्यानंतर डायरेक्ट जरी आपण जेवण केलं तरी सुद्धा चालतं. आता उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्न पदार्थच बनवायचे आहेत. आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार, मटण, मच्छी, अंडी तर असा कोणताही मांसाहार करायचा नाही. कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी मोहरी, मोहरीचं तेल, तिळाचे तेल तर हे पदार्थ सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. मुळा, मसूर डाळ तर हे पदार्थ सुद्धा आपल्याला खायचे नाहीत. तर अशा प्रकारे सात्विक राहून अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण नेहमीचा जसा उपवास करतो तर तसाच उपवास जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. उपवासाचे पदार्थ आपण करणार असू तर त्यामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण उपवासाचे जेव्हा पदार्थ खातो तेव्हा आपल्याला उपवासाचं पावित्र्य राखायचं आहे. आपण कोणाचेही उष्टे पदार्थ खायचे नाहीत आणि आपले सुद्धा उष्टे पदार्थ जे आहेत तर ते कोणालाही आपल्याला द्यायचे नाहीत. आता यावेळचा पुण्यकाळ जो आहे म्हणजे आपण जो पदरामध्ये वौसा घेतो तर त्याचा शुभमुहूर्त काय आहे तर सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत. त्यामुळे जर आपण सकाळीच वौसा घेतला म्हणजे नऊला दहाला तर आपण सकाळपासून काहीही न खाता पिता डायरेक्ट वौसा पदरामध्ये घेतल्यानंतर जेवण जरी केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हा उपवास जो आहे तर तो करायचा असतो. फक्त वौसा पदरात घ्यायचा, त्यानंतर तुळशीच्या आणि देवांच्या पाया पडायचं आणि त्यानंतरच उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत तर त्या बाहेर मोठमोठ्या तीर्थक्षेत्री वौस ववसण्यासाठी जात असतात. मग त्यांनी काय करायचं तर तेथे वौसा पदरामध्ये घ्यायचा, तेथे तुळस असेल तर त्या तुळशीच्या पाया पडायचं, तिथल्याच देवाच्या पाया पडायचं आणि त्यानंतर तेथे जरी उपवास सोडला तरी काहीही हरकत नाही.
आता जर मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर संक्रांत साजरी करता येणार नाही. मग ही संक्रांत रथसप्तमीच्या वेळेला पण साजरी करू शकतो, कारण मासिक धर्म असेल, सुतक असेल तर आपल्याला कोणत्याच धार्मिक गोष्टी करता येत नाहीत. त्यामुळे आपल्याला संक्रांतसुद्धा साजरी करता येणार नाही, सुगड पूजा करता येणार नाही, वौसा घेता येणार नाही किंवा या दिवशी आपल्याला हळदी कुंकू बोरनान तर हे सुद्धा करता येणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरोदर स्त्रीने वौसा पूजावा का, तर सात महिन्यापर्यंत आपण वौसा पूजू शकतो. सात महिन्याच्या पुढे मात्र आपल्याला ओटीमध्ये काहीही घ्यायचं नसतं, त्यामुळे वौसा पूजायचा नाही, परंतु सुगड पूजन जर केले तरीसुद्धा चालते. तर अशी ही थोडक्यात माहिती होती. जर व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.